माळशिरस विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय रामभाऊ सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित सर्व जनसमुदाय, विधानसभेची या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे. मागच्या तीन चार काळा तीन चार महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक या ठिकाणी झाली आणि खऱ्या अर्थानं एक निगेटिव्ह निरेटिव्ह पसरून या ठिकाणी बहुजन समाजाची, दलित समाजाची मतं या ठिकाणी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं या देशाचं पंतप्रधानपद स्वीकारत असताना, देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ घेत असताना ज्या नरेंद्र मोदींनी या ठिकाणी या संविधानाच्या माथा टेकला, संविधानाला या ठिकाणी नतमस्तक झाले, बाबासाहेबाला विचाराला नतमस्तक झाले आणि बाबासाहेबाचा विचार घेऊन चालणारा हा माणूस, हा भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व कदापि या ठिकाणी संविधान बदलणार नाही. जोपर्यंत सूर्यचंद्र ताऱ्या तोपर्यंत संविधान बदलण्याची ताकद कोण करू शकणार नाही. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब, महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरोदे यांच्या आदेशाने या सोलापूर जिल्ह्यातील अकरा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचा तमाम कार्यकर्ता या ठिकाणी कामाला लागला. या ठिकाणी खऱ्या अर्थानं देशाला स्वातंत्र्य मिळून या ठिकाणी साठ वर्ष होऊन गेले, परंतु खऱ्या अर्थानं दलित समाजाला, बहुजन समाजाला न्याय द्यायची भूमिका जर कोणी केली असेल तर ते महायुती सरकारने केली. या ठिकाणी आपण पाहिलं असेल, गेल्या वर्षी चाळीस वर्षाचा इतिहास त्यांचा पाहिला असेल आणि गेल्या दहा वर्षाचा इतिहास या ठिकाणी पाहिला असेल. आठवले साहेब या ठिकाणी केंद्रीय मंत्री या ठिकाणी खासदार म्हणून काम करत असताना, दिल्लीच्या संसदेमध्ये काम करत असताना दोन हजार चार साली या ठिकाणी कोणी सांगत शकत नव्हतं की काँग्रेसचं सरकार येईल, परंतु या ठिकाणी आठवले साहेब भरलं आणि काँग्रेस सरकार आलं. परंतु काँग्रेस सरकारनं ना आठवले साहेबांची दखल घेतली ना आंबेडकरी जनतेची दखल घेतली आणि खऱ्या अर्थानं आठवले साहेबांची या ठिकाणी खासदारकी झाल्याच्या नंतर ना आठवले साहेबांचा कार्यकाळ संपला या ठिकाणी आणि खासदारकी संपल्यानंतर दिलेला शासकीय बंगला सोडायची या ठिकाणी भूमिका असते. आठवले साहेब दिल्लीच्या बाहेर होते, आठवले साहेब मुंबईला होते आणि आठवले साहेबांना सांगितलं की आपल्याला दिलेला आपला बंगला या ठिकाणी खाली करा. आठवले साहेबांनी त्यांना सांगितलं की मी या ठिकाणी दोन तीन दिवसांनी या ठिकाणी दिल्लीला येईल, माझं जे सामान असेल, माझं जे या ठिकाणी वस्तू असतील ते घेऊन जाणार आणि मी माझा बंगला खाली करेल. परंतु या ठिकाणी मुजोर आणि सत्ताधारी या ठिकाणी मस्तवाल या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आठवले साहेबाचं सामान रस्त्यावर फेकून दिलं. त्या दिवशी आंबेडकर जनतेनं ठरवलं, ज्या काँग्रेसनं आठवले साहेबाचं सामान बाहेर काढले, ज्या आठवले साहेबाला रस्त्यावर केले, त्या काँग्रेसला संसदेच्या जवळ नाही, संसदेत न पोहोचू देण्याचा निर्णय आंबेडकर जनतेने घेतला, आठवले साहेबांनी घेतला. आणि गेली पंधरा वर्ष काँग्रेसला सत्तेच्या जवळ न जाऊ द्यायचं काम या रिपब्लिकन पक्षाच्या आठवले साहेबांच्या कार्यकर्त्यांनी केलंय. आणि म्हणून माझी तमाम दलित बांधवाला विनंती आहे, रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याला माझी भूमिका सांगायची आहे की मत भाजपला काय द्यायचं आहे, मत रामदास या ठिकाणी रामभाऊ सातपुतेला काय द्यायचं आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी इंदू मिलची जागा आपण काँग्रेसकडे मागितली, साडेबारा एकर जे काय जमीन या ठिकाणी काँग्रेसकडे मागितली, काँग्रेसनं साडेबारा एकर जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्मारकाला दिली नाही. नरेंद्र मोदीचं सरकार आलं, तीन हजार सहाशे कोटीची जमीन साडेबारा एकर जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी दिली. जगातील सगळ्यात मोठं स्मारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण मुंबईमध्ये बांधतो या ठिकाणी. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटचा श्वास घेतला, सव्वीस अलीपूर रोड दिल्ली या ठिकाणी पंचवीस कोटीचं बाबासाहेब मोठा आलिशान घर बांधलंय. त्यानंतर या ठिकाणी कालवडाच्या या ठिकाणी सिद्धार्थ हॉस्टेलला या महायुतीच्या सरकारच्या काळात चाळीस कोटीचं बजेट या ठिकाणी त्या ठिकाणी दिलेलं आहे. ज्या ठिकाणी आठवले साहेब राहिले ते, ज्या ठिकाणी आठवले साहेबांचं शिक्षण झालं आणि ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली त्या दीक्षाभूमीच्या विकासासाठी शंभर कोटीचा निधी महाराष्ट्र सरकारने देशाच्या सरकारने या ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी महा या ठिकाणी मंडणगडला आंबवडेला शंभर कोटीचा निधी या ठिकाणी सरकारने दिलाय. खऱ्या अर्थानं दलिताचा उद्धार करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर रिपब्लिकन पक्षाच्या निळ्या झेंड्याचा स्वाभिमान जर कोणी सन्मान केला असेल, एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तीन वेळा केंद्रीय मंत्री मंत्री करून महायुती सरकारनं रिपब्लिकन पक्षाचा सन्मान या ठिकाणी केलाय. आणि म्हणून आम्हाला ठामपणे सांगायचं आहे, महायुतीच्या पाठीमागे आपण भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. खऱ्या अर्थानं पाहतोय आपण गेली चाळीस वर्षात माझ्या दलित बहिणीला, आईला, मावशीला, काकीला एकही रुपयाची मदत न करणारे सरकार खऱ्या अर्थानं भाजपचं सरकार आलं, महायुतीचं सरकार आलं, दीड हजार रुपयाचं या ठिकाणी टाकण्या माझ्या लाडक्या बहिणीला टाकण्याचं काम जर कोणी चाळीस वर्षाच्या काळात केलं असेल तर ते महायुतीच्या सरकारने केले. साडेसात हजार रुपये या ठिकाणी माझ्या आई बहिणीच्या संसारात या ठिकाणी पडला, ते हातभार लागलाय, मुलाच्या शिक्षणासाठी खर्च आहे, गोळ्यासाठी औषधासाठी खर्च आहे, माझ्या विधवासाठी या ठिकाणी खर्च आहे. आणि म्हणून योजना बंद करण्याचा पाप या ठिकाणी कोर्टात जाण्याचा धाडस काँग्रेसने केलाय. आणि म्हणून या काँग्रेसला धडा शिकवण्यासाठी महायुतीच्या रामभाऊ सातपुतेला प्रचंड बहुमताने विजय करा सांगण्यासाठी या ठिकाणी आलाय. गेली चाळीस वर्ष या ठिकाणी भारतीय भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी भिक्खू संघाचा सन्मान कुणी केला असेल, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली त्या भिक्खू संघाचा सन्मान शासकीय वर्षा बंगल्यावर चाळीस वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा भिक्खू संघाला सन्मानाने कोणी बोललं असेल, सन्मानाने कोणी भोजन दिलं असेल, सन्मानाने कोणी वागणूक दिली असेल तर ते महायुती सरकार शिंदे सरकारने दिली. वर्षावासाचा बंगल्यावर त्या ठिकाणी भिक्खू संघाला बोलून त्याचा सन्मान करण्याचं काम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना जोपासण्याचं काम, बुद्धाचा विचार या देशाला देण्याचं काम जर कोण करत असेल तर ते महायुतीचं सरकार करते. आणि म्हणून देशात मजबूत या ठिकाणी देशाचं पंतप्रधान काम करते ते, त्यांच्या बरोबर रिपब्लिकन पक्षाचा ठाण्यावाग आदरणीय रामदास आठवले काम करते ते. या महाराष्ट्रात राजाभाऊ सरवदेच्या नेतृत्वाखाली आणि या जिल्ह्यात अकरा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा एवढीच विनंती करतो. आणि उद्याच्या वीस तारखेला, येणाऱ्या वीस तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून रामभाऊ सातपुते यांना प्रचंड बहुमताने विजय करा एवढंच आपलं आवाहन करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.